नमस्कार. कवी रवींद्रनाथ टागोर आपल्या प्रेम कवितांविषयी म्हणायचे की माझ्या प्रेम कविता हीच माझी भक्तिगीतं आहे. असंच साम्य मला कवी मंगेश पाडगावकरांच्या कवितांमध्ये दिसलं. कवी मंगेश पाडगावकर यांचा दहा मार्च हा जन्मदिन. त्यांच्या या जन्मदिनी उभा दांडा येथे त्यांच्या गावी कवितांचं गाव उभारलं आहे. ही आपल्या सर्वांना एक प्रेमाची आणि मौल्यवान भेट आहे. कारण मंगेश पाडगावकरांचं काव्य म्हणजे अतिशय साध्या सोप्या भाषेत जीवनाविषयीचं अनोखं तत्त्वज्ञान सांगणारं आहे. तर याच प्रेमापोटी मला त्यांच्या काही कविता खूप आवडल्या. त्यातील प्रेम म्हणजे प्रेम असतं या कवितेसोबत मी तुम्हाला त्यांच्या प्रेमाच्या गावाला घेऊन जाते. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता काय म्हणता या ओळी थोड्याशा चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थोड्याशा थिल्लर वाटतात. असल्या असल्या तर असू द्या आणि फसल्या तर फसू द्या, तरीसुद्धा तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकला तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं. लव हे त्याचंच दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. सोळा वर्ष सोळा वर्ष सरली की अंगात फुले फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतो ना आठवतं ना तुमची माझी सोळा जेव्हा सरली होती, होडी अगदी पाण्याने भरली होती. लाटांवर लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगदवर काढलं असतं. तुम्हालाही हे कळलं होतं, मलासुद्धा हे कळलं होतं. कारण कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बीम झूट असतं, प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक असाच एक चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नाही नेलं, पाच मुलं झाली तरी पाच मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा नाही केलं. आमचं काही अडलं का आमचं काही अडलं का प्रेमाशिवाय नडलं का? त्याला वाटलं मला पटलं, त्याला वाटलं मला पटलं, मी मात्र इतकंच म्हटलं.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत तिच्यासोबत फिरला असाल कधी जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीनं. भर दुपारी भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल. झंकारलेल्या सर्वस्वानं झंकारलेल्या सर्वस्वानं कुशीत तिच्या शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, प्रेम कधी भांडतं सुद्धा, निळं चांदणं सांडतं सुद्धा. दोन ओळीची चिठ्ठी सुद्धा, दोन ओळीची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं. आणि घट्ट घट्ट मिठीत सुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठीत सुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. धन्यवाद. ही कविता आवडली असेल तर ते सर्व श्रेय मंगेश पाडगावकरांचं आहे आणि कविता आवडली नसेल तर तो सर्वस्वी अपराध माझा असेल. धन्यवाद.